नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश, अध्याय 13, भरत चरित्र. मैत्रेयांनी प्रश्न विचारला होता पराशर ऋषींना की भरताचं चरित्र ऐकण्याची त्यांची इच्छा आहे, तर त्यांनी ते सांगावं कृपा करून. मग पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, महाभाग पृथ्वीपती भरत राजा भगवंताच्या ठिकाणी चित्त लावून चिरकालपर्यंत शालग्राम क्षेत्रामध्ये राहत होता. गुणवानांच्या श्रेष्ठ अशा त्या भरत राजाने अहिंसा वगैरे संपूर्ण गुण, मनाचा संयम आणि त्यामुळे त्याचा परम उत्कर्ष झाला होता. हे यज्ञेश, हे अच्युत, हे गोविंद, हे माधव, हे अनंत, हे केशव, हे कृष्ण, हे विष्णू, हे ऋषिकेश, हे वासुदेव, आपणास नमस्कार असो. अशा प्रकारे राजा भरत निरंतर केवळ भगवंताचंच नाम उच्चारण करत असे. हे मैत्रेय, ते स्वप्नात सुद्धा त्यांनी या पदाव्यतिरिक्त दुसरं काहीही म्हणत नव्हते आणि कशाही प्रकारचं इतर चिंतन करत नव्हते. ते निस्संग, योगयुक्त आणि तपस्वी असे राजा भगवंताच्या पूजेसाठी केवळ समिधा, पुष्प आणि कुश वगैरे एवढ्याचाच संचय करत असत. त्या व्यतिरिक्त ते कोणतेही कर्म करत नव्हते. एके दिवशी काय झालं की ते स्नानाला नदीवर गेले होते आणि तिथं त्यांनी स्नान करून स्नानोत्तर काही क्रिया म्हणजे संध्या वगैरे सारख्या केल्या. हे ब्रह्मन, त्यावेळेला त्यांना असं दिसलं की त्या नदीच्या तीरावर एक आसन्न प्रसवा, म्हणजे जिला आत्ता बाळ होणार आहे असं तहानलेली हरिणी त्या ठिकाणी पाणी प्यायला आली. त्यावेळेला जवळजवळ तिचं पाणी पिऊन झालं होतं, तेवढ्यात सर्व प्राण्यांना भयभीत करणारी अशी सिंहाची गंभीर गर्जना ऐकायला आली. तेव्हा ती अतिशय घाबरली हरिणी आणि एकदम तिने उड्या मारून त्या तटावर चढली. पण ती इतक्या उंच गेली आणि एकदम तिने उडी मारली, त्यामुळे तिचा जो गर्भ आहे तो नदीमध्ये पडला. नदीच्या तरंगामध्ये तो सापडला आणि तो वाहायला लागला. आणखीन ते वाहत असताना राजाने बघितलं ते भरताने आणि त्या मृगशावकाला त्यांनी पकडलं. मग काय झालं हे मैत्रेया, गर्भपाताच्या दोषाने आणि एकदम उंच उडी मारल्यामुळे ती हरणी एकदम पडली होती आणि ती मरण पावली.
तिला मेलेलं बघून त्या तपस्वी भरतानी तिच्या त्या शावकाला आपल्या आश्रमामध्ये ते घेऊन आले. हे मुने, मग राजा भरतानी त्या मृगशावकाला त्याचं पालनपोषण करण्यासाठी अत्यंत काळजी घेतली आणि त्याचा त्याला लळा लागला आणि तो शावकसुद्धा हळूहळू वाढायला लागला. तो कधी त्या आश्रमाच्या आसपास गवत खायचा किंवा लांब जाऊन सिंहाच्या भीतीने परत यायचा. प्रातःकाळीसुद्धा तो खूप लांब जायचा आणि संध्याकाळी आश्रमात यायचा. तेव्हा भरतजींच्या आश्रमामध्ये पर्णशालाच्या आसपास तो तिथेच राहत असे किंवा इकडे तिकडे फिरत असे. हे द्विज, कधी जवळ कधी लांब जाणाऱ्या त्या मृगशावकाची राजाला खूप काळजी वाटत असे आणि तो सारखं त्याचा विचार करायला लागला. अन्य विषयांचा त्याला विचार करता येईना. मग त्यांनी संपूर्ण राजपाट सोडला होता, पुत्र बंधुबांधवांना सोडलं होतं आणि तो वनामध्ये राहत होता भरत राजा. पण त्या हरणाच्या शावकावर अत्यंत ममता करायला लागला तो. त्यांना त्याचा फारच लळा लागला आणि त्याला बाहेर जायला जात असे तेव्हा त्याला उशीर व्हायला लागला की त्याच्या मनामध्ये विचार यायचा की अरे त्या कोणत्या तरी जनावरांनी तर त्या शावकाला खाल्लं नसेल, एखाद्या सिंहाने तर पकडलं नसेल, तर त्याचे जे चिन्ह आहेत ते कसे छान माझ्या आश्रमाच्या आसपास, माझ्या कुटीच्या आसपास मला दिसत आहेत, त्यामुळे ते कुठे गेला असेल आता हा, असं त्याला सारखी काळजी वाटायला लागली. आणि तो परत आलेला बघून राजा त्याला आपल्या अंगाखांद्यावर घेत असे आणि खूप आनंद व्हायचा त्याला. आणि मग त्याला दात आलेली, नंतर असं त्याला म्हणजे एक एक तो असं त्याचं कौतुक करत होता. मग त्या ठिकाणी जे ब्रह्मचारी होते तर तो त्यांच्याशी त्याची तुलना करत असे, तो किती छान आहे असं म्हणत असे. पुष्कळ बराच वेळ तो लांब गेला की त्याची चिंता करायला लागले आणि तो जवळ आला की त्याचे लाड करायला लागले. अशा प्रकारे आसक्त चित्त झाला तो. ज्यांनी राज्य सोडलं होतं, भोग सोडलं होतं, समृद्धी आणि स्वजनांचा त्याग केला होता आणि केवळ तो विष्णू भगवंताचं चिंतन करत राहिला होता, त्याचं अशा प्रकारे मन चंचल होऊन गेलं, म्हणजे आसक्त झालं आणि त्याची समाधी भंग झाली. त्या राजाचं स्थिरचित्त असं तो झाला असूनसुद्धा मृगाला त्या शावकाला बघून चंचल होऊन जात होतं आणि तो दूर गेला की ते दूर जात होतं. कालांतराने राजा भरताने त्या मृग बालकाचा जो मग ते आता मोठं हरिण झालं होतं त्याला पाहत असताना त्या एके दिवशी त्या हरणाने हरिण त्याच्या आसपास बागडत असताना राजाचं प्राणोत्क्रमण व्हायला लागलं. त्यावेळेला तो त्या स्नेहवशाने त्या हरणाकडे बघत राहिला आणि त्याच्याशी तन्मय झाला आणि दुसरं विष्णू भगवंताचं वगैरे नाम काही त्याच्या मनामध्ये आलं नाही, विचारही आला नाही आणि त्या हरणाचं चिंतन करत तो तिथं मरण पावला. त्यानंतर त्यावेळेला सुदृढ भावना झाली होती त्याची मरताना, पण त्यामुळे त्यांनी कालंजर पर्वताच्या घोरवनामध्ये त्याचे पूर्वजन्माची स्मृती शिल्लक राहिलं, पण तो मृग म्हणून जन्माला आला. हे द्विजोत्तम, आपल्या पूर्वजन्मीचं स्मरण राहिल्यामुळे त्याच्या लक्षात आलं की आपली चूक झाली मोठी. त्यामुळे तो संसारापासून विरक्त झाला आणि आपल्या आईला सोडून पुन्हा शालग्राम क्षेत्रामध्ये येऊन राहिला. म्हणजे ते हरिण, हरणाच्या रूपामध्ये तिथे सुद्धा तो असं वाळलेलं गवत बिवत घेऊन शरीराचं पोषण करत होता आणि मृगत्व झाल्यामुळे त्याप्रमाणे तो सगळीकडे विचरण करत होता. त्यानंतर त्या शरीराला पण त्यांनी सोडलं आणि सदाचार संपन्न अशा योग्यांच्या कुळामध्ये ब्राह्मणाच्या घरामध्ये त्यांनी जन्म घेतला. त्या देहामध्ये सुद्धा त्याला पूर्वीचं स्मरण राहिलं होतं. म्हणून हे मैत्रेया, सर्व विज्ञान संपन्न आणि सर्व शास्त्रांना जाणणारा राजा पहिल्यापासूनच होता आणि त्याला आता अतिस्मृती राहिल्यामुळे तो निरंतर आपल्या आत्मस्वरूपामध्ये दंग झाला. हे महामुने, आत्मज्ञान संपन्न झाल्यामुळे त्यांनी देवता वगैरे संपूर्ण प्राण्याला, संपूर्ण प्राणी जगताला आपल्यापेक्षा अभिन्न रूपाने पाहिलं, म्हणजे आपल्यासारखंच पाहिलं त्यांनी, स्वतःसारखं. उपनयन संस्कार त्याचे झाल्यावर गुरूंनी वेद शिकवल्यानंतर वेदपाठ तो करत नसे आणि कुठल्याही कर्मामध्ये तो ध्यान देत नसे, अन्य कोणतेही शास्त्र तो शिकत नव्हता. जेव्हा कोणी जवळपास तो यायला विचारायला आले त्याला, त्याच्याशी बोलायला आले की तू जडा समान, थोडं असंस्कृत किंवा ग्रामीण अशी वाक्य बोलायचा. मग तो त्याचं शरीर पण त्यांनी असं मळलेलं वगैरे ठेवलं, मलिन वस्त्र घातले आणि दातसुद्धा कधी घासले नाहीत. त्यामुळे काय झालं की त्याच्या अंगाला वास यायला लागला आणि त्यामुळे ब्राह्मण हे म्हणजे बाकीचे त्याचा अपमान करायला लागले आणि नगरवासी पण त्याचा अपमान करायला लागले. धन्यवाद.